बघा बरं मी कशी दिसते, कसं आहे हे सगळे स्टायलिश कलेक्शन. हे बघा, मस्त आहे ना. बासरी आहे, मोरपीस आहे, कानातले सुद्धा तसेच आहेत, मोरपीस आहे यावरती. आणि हे माझे हातातले बघा बरं कसं आहे. आणि ब्लाऊजची फॅशन तर तुम्हाला दाखवणारच आहे. बघा कशी वाटली आजची ही साडी. नवरात्रीचे नऊ कलर्स छान आहे ना. असं कलेक्शन करून ठेवायचं. हे मागच्या वर्षी घेतलं होतं दीडशे रुपयाला स्ट्रीट मार्केट. हे बघा किती सुंदर आज घातलं. काय अजून डेकोरेशन चालूच आहे वाटतं. वाव, किती सुंदर काढली आहे, मस्त मस्त. ही आपली त्या फेसबुकला पडली होती ती बघली, बघून काढली ना. वाव, सुंदर सुंदर. देवीची ही वेगवेगळ्या प्रकारची पावलं छान काढली आहेत, सुंदर सुंदर सुंदर. हां हां हां. आज काय हळदी कुंकू ठेवलंय वाटतं हे सगळ्याच ललित.
ललिता पंचमीचं.
आणि उद्या परत आपल्याला ते हे कुंकुमार्चनला जायचंय ना मांडवात, आपल्याला मांडवात जायचंय ना दुर्गा देवीच्या तिथं.
दुर्गा देवीचं.
ठीक आहे.
कुंडलानि गिरी महालक्ष्मी मंगलम अंबा मंगलम जगदंबा मंगलम अंबा मंगलम जगदंबा मंगलम शंभोरानी कुमारवे मंगलम शंभोरानी कुमारवे मंगलम. दोन्ही हात वर. जय जय संतोषी माता जय जय मा, जय जय संतोषी माता जय जय मा, जय जय संतोषी माता जय जय मा, जय जय संतोषी माता जय जय महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर
महादेव.
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी ऐसा है. बोल अम्बा माता की बोल जगदंबा माता की
जय, जय.
ओम यज्ञेन यज्ञं तदैवास्तानि धर्माणि कुमानक महिमाना सत्यं तत्र पूर्वे साध्या सत्य देवी सर्वभूतेषु
या देवी सर्वभूतेषु
मातृरूपेण संस्थिता
मातृरूपेण संस्थिता.
नमस्तस्यै नमस्तस्यै
नमस्तस्यै नमस्तस्यै
नमस्तस्यै नमो नमः.
नमस्तस्यै नमो नमः.
नमस्तस्यै नमो नमः.
नमस्तस्यै नमो नमः.
ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते, स्वाहा स्वधा नमोस्तुते.
ओम जय
दुर्गा माता की चला कापूर द्या बाहेर सगळ्यांना.
जय.
आपले सागर भाऊ देतात की नाही?
व्हिडिओ काढायला.